मागे आगे डोळे दुखणे. चला चला, आज सकाळी न्यूज बघायची मला. चला चला, आपण पक्के पक्के येऊ, बोर खेळू, आईस्क्रीम खाऊ.
आणि
आणि
डॉक्टरांनी काय सांगितलं?
इथे पेशींग टाकलं होतं.
काय सांगितलं डॉक्टरांनी?
अरे, टीव्ही बघायची नाही.
आणि
टीव्ही बघायची नाही.
नाही बाबा, आणखी काय काय सांगितलं?
लोक टाकतात टीव्ही बेकरी.
ड्रॉप टाकतायत ना? हो रे बाबा, डोळ्यात ड्रॉप टाकतायत.
चला चला, आपण वॅक्सिन दाखवू. डॉक्टरांनी स्वच्छ वाढले.
Good morning, welcome back to new vlog. खूप दिवसांनी व्लॉग करते. व्लॉग मध्ये मध्ये होत नाहीत माझ्याकडनं शूट करून, पण एनिवे याराला तुम्ही सगळेजण खूप मिस करताय म्हणून याराचा खास व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो यारा आज आपल्याला ना सगळे नॅशनल सिम्बॉल्स म्हणून दाखवणार आहे. काय काय?
ह्याला जगात उंच जाईल झोका.
उंच जाई झोका का? बरं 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 बरं. तू आज आम्हाला सगळ्यांना आधी तर सगळ्यांना हाय कर.
Thank you. हाय.
हा, माझं टक्कू झालंय त्याच्या.
माझं झालं.
हा, तुझं टक्कू झालंय. कुठे गेले केस तुझे?
माझे काकाकडे.
काकाकडे गेले ना? हो, आता मस्त दाट दाट आले ग बाळा केस. छान छान वाटतायत आता.
मला येणार आहे मम्मी.
मम्मी सारखे लॉंग लॉंग हेअर येणार आहे ना तुला?
हां.
मम्मी सारखे लॉंग हेअर येणार आहेत ना?
लॉंग हेअर येणार.
हो, लॉंग हेअर येणार आहेत. बरं, एनिवे आमच्या याराला आ
Thank you, thank you. Thank you म्हणते.
Thank you म्हटली का? बरं, आमच्यासाठी आता तू सगळ्यांना नॅशनल सिम्बॉल म्हणून दाखवणार ना? सगळे नॅशनल सिम्बॉल्स म्हणून दाखवणार ना?
हां.
हां, मग आता आमची यारा नॅशनल सिम्बॉल तुम्हाला सांगणार आहे. हा, सगळे मम्मा विचारणार, यारा उत्तर देणार. So ready?
Ready.
Ready ना?
रेडी.
ओके. सो यारा, आपण कुठे राहतो?
फ्लॅग म्हणतात.
फ्लॅगमध्ये राहतो. अच्छा, त्याला काय म्हणतात?
फ्लॅग.
<laughs> आपण जिथे राहतो त्याला काय म्हणतात?
फ्लॅग.
बरं ठीक आहे, चल जाऊ दे. आपण इंडियात राहतो. कुठे राहतो?
इंडियात राहतो.
हां, आणि इंडिया आपली काय आहे?
कलर.
कंट्री.
कोणतरी.
हां, कंट्री. ओके, चला सर, आपले या कंट्रीचे नॅशनल सिम्बॉल सांगणार ना तू? रेडी?
हां.
चला.
रेडी.
हां, सगळ्यात पहिले काय बरं? हां, नॅशनल फ्लॅग कोणता आहे?
तिरंगा.
तिरंगा, व्हेरी गुड. आणि आपलं नॅशनल सॉन्ग कोणतं आहे?
मातरम.
हलवू नको ना झोका, छान छान म्हणा.
वंदे मातरम.
Very good. आणि आपली नॅशनल अँथम काय आहे?
जनगण आता आता.
Very good, very good, well done, well done. आणि आता आपलं नॅशनल फ्रूट काय आहे?
Mango.
काय?
Mango.
छान छान म्हणा, छान छान, असं नाही करायचं. ओके. नॅशनल फ्लावर काय आहे?
Lotus.
Very nice. आणि national animal?
Peacock.
Animal, animal, national animal?
Tiger.
Very good. आणि national bird?
Peacock.
Very nice. आणि नॅशनल अजून काय राहिलं? रिव्हर?
River.
हा.
तिरंगा.
अरे रिव्हर, रिव्हर, नदी, नदी. गंगा.
गंगा.
हा, very good, very nice. So Yara, अशा पद्धतीने तुम्ही बऱ्यापैकी उत्तरं दिलेली आहेत. काही लाडात येऊन दिली आहेत, बट एनिवे छान उत्तरं दिलीत तुम्ही.
Thank you.
Thank you. बरं, आपले प्लॅनेट्स किती आहेत ग? किती प्लॅनेट्स आहेत आपले?
Two.
हा?
Two.
Planet there are किती? अरे बापरे, सर्दी झाली आजच. प्लॅनेट्स किती आहेत आपले?
Two.
Planets. आणि तू सॉन्ग काय म्हणते? There are
A planet in the sun system.
हा.
We go round.
Sun. Very nice, very nice.
Papa gives and jingle out the hat.
<laughs> बस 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 बस. सो बस एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये, एवढंच.
Thank you.
हां, thank you. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
Thank you.
म्हण, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. एखादं छानसं गाणं म्हणणार?
Huh?
छान गाणं म्हणणार? हॉट क्रॉस बन्स लाव, हॉट क्रॉस बन्स म्हण. नाही? बरं ठीक आहे, चला आम्हाला आता झोप आलेली आहे, झोपेचा मूड आहे. अशाच छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. तुम्ही याराला खूप मिस करता, म्हणून याराचे असे छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत जाईन. बाय.
Bye.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye.
चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.